प्राणी पाणी हे आपले.
माझे नाव गौरी जाधव आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. स्व आज मी स्वच्छतेचे महत्त्व सांगत आहे. आपल्या जीवनात स्वच्छतेला खूप महत्त्व आहे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे. स्वच्छतेमुळे आपले जीवन, आपले आरोग्य निरोगी राहते. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली गेली नाही तर त्यापासून आरोग्य धोक्यात येते. अस्वच्छता ही अस्वच्छता, घाण ही खूप साऱ्या रोगांना आमंत्रण देते. घरात असो वा सार्वजनिक ठिकाणी एक दिवसापेक्षा जास्त साचलेल्या कचऱ्याची दुर्गंधी सुटते. ही हवेत पसरून जंतू संसर्ग होऊ शकतो. याशिवाय डेंग्यू, मलेरिया व अन्य आजारांचाही प्रदु प्रादुर्भाव होतो. त्यामुळे कचऱ्याची वेळच्या वेळी विल्हेवाट लावावी. नागरिकांना स्वच्छता व सार्वजनिक आरोग्याबाबत जागरूकता दाखवली दाखविली तर त्यातून आरोग्य संपन्न समाज समाजनिर्मितींना समाजनिर्मितीला चालना मिळू शकते.